सध्याच्या काळात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना समोर येत आहेत. अशा परिस्थितीत एक अनोखी घटना समोर आली आहे. प्रामाणिकता अजूनही जिवंत आहे असा प्रत्यय एका घटनेतून समोर आलाय. ही घटना मध्य प्रदेशातील खरगोन या ठिकाणी घडली आहे. बडवाह पोलीस ठाण्याअंतर्गत कुमार मोहल्ला येथील रहिवासी हेमराज वयवर्ष बेचाळीस यांनी आपला मुलगा हर्ष याला एटीएम मधून पैसे आणायला पाठवले होते. हर्ष वयवर्ष सोळा हा आपला मित्र बादल वयवर्ष पंधरा याच्यासोबत जयस्तंभ चौकातील इंडिया वनच्या एटीएमवर गेला. त्या ठिकाणी त्याला तिथे आधीपासूनच पडलेले एक एटीएम मिळाले. त्याने दोन वेळा या एटीएमच्या माध्यमातून पिन टाकत पैसा काढण्याचा प्रयत्न केला. योगायोगाने त्याचा हा प्रयत्न यशस्वी झाला आणि अशा प्रकारे त्याने या सापडलेल्या एटीएम मधून पंचवीस हजार पाचशे रुपये काढले. यानंतर त्याने घरी येऊन आपल्या वडिलांना सर्व घटनाक्रम सांगितला. मात्र त्याच्या वडिलांनी त्याला समजावलं आणि पूर्ण प्रामाणिकपणा दाखवत सर्व पैसे पोलीस ठाण्यात जमा केले. बडवाना पोलीस ठाण्याचे प्रमुख श्रीवास्तव यांनी सांगितले की योगेश यादव वयवर्ष अठ्ठावीस हे आपले वडील जगदीश यादव यांच्यासह बडवाह पोलीस ठाणे इथे आले होते. रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास इंडिया वनच्या एटीएमवर मिनी स्टेटमेंट घ्यायला गेला होता. मात्र चुकून त्याचं एटीएम तिथं राहून गेलं. यानंतर एका तासाने त्याला पंचवीस हजार पाचशे रुपये काढल्याचा मेसेज आला. यानंतर त्याने याबाबतची तक्रार पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता त्वरित पोलीस जवानाला एटीएम चेक करण्यासाठी पाठवलं गेलं. सीसीटीव्ही फुटेजही काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र रात्र खूप झाली होती. पोलीस तपास करतच होते. मात्र तितक्यात हेमराज आपला मुलगा हर्ष आणि त्याचा मित्र बादल याला सोबत घेऊन त्या ठिकाणी ते एटीएम कार्ड आणि पैसे परत करायला आले आणि त्यांनी हे एटीएम कार्ड आणि पैसे परत केले. हा सर्व प्रकार पाहून उपस्थितांना आश्चर्य वाटले. त्यांच्या या प्रामाणिकपणामुळे पोलिसांनी हेमराज यांना प्रोत्साहन राशी देत सन्मानित केले.